महाराष्ट्रात धृतराष्ट्रांचे सरकार महानंद गुजरातला नेला तर आम्ही गप्प बसणार नाही संजय राऊतांचा सरकारला इशारा महाराष्ट्रातून रोज एक उद्योग गुजरातला जातो आहे महानंद सरकार दुग्ध प्रकल्प गुजरातला नेण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचा आरोप शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे महानंद गुजरातला गेला तर आम्ही गप्प बसणार नाही असा थेट इशारा संजय राऊतांनी सरकारला दिला आहे तर केजरीवाल यांना मी ओळखतो ते घाबरणाऱ्यांमधले नाहीत अशी प्रतिक्रिया राऊतांम केजरीवाल यांच्यावरील ईडी कारवाईवर दिली आहे ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते संजय राऊत म्हणाले महानंद डेअरी गुजरातच्या शिरपेचात आणखीन एक महत्त्वाचा उद्योग गुजरातला देण्याचा डाव आज उघड झाला महाराष्ट्रात अनेक दुधाचे ब्रँड आहेत ग्रामीण भागामध्ये दूध उत्पादन दूध डेअरी याचे फार मोठे जाळे आहे त्यासाठी राज्यामध्ये अमूलच पाहिजे असं नाही कर्नाटकमध्ये अशाच प्रकारचा एक ब्रँड केंद्र सरकारने मारण्याचा प्रयत्न केला आणि त्या एका नंदिनी ब्रँडवर कर्नाटक सरकारची निवडणूक लढवली गेली मला वाटतं महानंद संदर्भात जे वाचतो मी पाहतो गुजरातला नेण्याचा हा प्रकार सुरू आहे महानंद ही महाराष्ट्राची ओळख आहे ती ओळख पुसून टाकली जात आहे यामध्ये कोण आहे यामागे कोण आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हा भ्रष्टाचार घोटाळा दिसून येत नाही का रोज एक एक व्यवसाय खेचून गुजरात मध्ये नेला जात आहे आणि हे तोंडाला कुलूप लावून गप्प बसलेत हे कसले महाराष्ट्राचे राज्यकर्ते आहेत दुग्ध व्यवसायाची सहकारी चळवळ प्रत्येक गोष्ट घेऊन तुम्ही जात आहात एक जात तुम्ही सगळे दिल्लीच्या ताटाखालचे मांजर आहात महाराष्ट्रात धृतराष्ट्रांचे सरकार तयार झालेलं आहे जर महानंदा नेण्याचा प्रकार झाला तर शिवसेना गप्प बसणार नाही महाराष्ट्र लुटून आणखी एक महत्वाचा उद्योग गुजरातला देण्याचा डाव आज उघड झालेला आहे खरं म्हणजे महाराष्ट्र हे सुद्धा कोऑपरेटिव्ह डेअरीज व्यवसाय याच्यामधलं एक महत्वाचं असं राज्य आहे महाराष्ट्रामध्ये अनेक दुधाचे ब्रँड्स आहेत महानंदा असेल वारणा असेल गोकुळ असेल अगदी आमचे चितळे असतील अशा अनेक आहेत महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये दूध उत्पादन दूध डेअरी याचं फार मोठं जाळ आहे त्यासाठी या राज्यामध्ये अमूलच पाहिजे असं नाही कर्नाटकमध्ये अशाच प्रकारचा एक नंदिनी नावाचा ब्रँड केंद्र सरकारनं मारण्याचा प्रयत्न केला आणि त्या एका नंदिनी ब्रँडवर कर्नाटकची निवडणूक तेव्हा लढवली गेली मला वाटतं महानंदा या संदर्भात जे मी आज पाहतोय वाचतोय की महानंदा सुद्धा गुजरातला न्यायचा प्रकार आणि प्रयत्न सुरू आहे महानंदा ही महाराष्ट्राची ओळख आहे ओळख सुद्धा आता पुसून टाकली जाते यामागे कोण आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हा भ्रष्टाचार हा घोटाळा दिसत नाही महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्र्यांना दिसत नाही की अशा प्रकारे रोज महाराष्ट्रातून एक उद्योग एक व्यवसाय एक एक व्यवसाय खेचून उरबडून नेला जातोय गुजरातमध्ये आणि तोंडाला लावून बसलेले आहे ते कसले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत ते का महाराष्ट्राचे राज्य करते या आपल्या डोळ्यासमोर महाराष्ट्र लुटताना पाहतात ओरबटताना पाहतायत एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री या महाराष्ट्रा शेवटी काय तुम्ही ठेवणार काय आहात आम्हाला या महाराष्ट्रातला शेतकरी या महाराष्ट्रातला कष्टकरी ज्यांचा ज्यांचा रोजगार टिकून आहे अशी कोऑपरेटिव्ह सहकारी चळवळ दुग्ध व्यवसायातली प्रत्येक गोष्ट आपण नेताय तिकडे आणि एकदा सगळे दिल्लीच्या ताटाखालची मांजरं बनून हे सगळं सहन करतायत महाराष्ट्रामध्ये हे दूतराष्ट्रांचं सरकार निर्माण झालंय जे महाराष्ट्राचं तापमान आणि महाराष्ट्राचे गुण पाहत पाहतायत महानंदा नेण्याचा प्रयत्न झाला अशा प्रकारे तर शिवसेना स्वस्त बसणार नाही हे मी सांगतोय हा पहिला मुद्दा ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई